माझ्या ग्रामपंचायत सदस्य विद्या कपिल आडागळे यांचे पती कपिल आडागळे यांनी जी जलजीवन पाणी पुरवठा योजना चार लाख सदुसष्ट हजार ही योजना अठरा एकोणीसला मंजूर झालेली योजना सौभाग्यवती शुभांगी सुनील तौर, उपसरपंच दत्तात्रय बाबुरावजी वराट, सभापती सोननेते भागवतराव खुळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व गावातील आजी माजी सहकार्याच्या माजी आमदार आदरणीय भैयासाहेब पंडित, जिल्हा परिषदचे अध्यक्ष विजयसिंह पंडित आणि माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या अथक प्रयत्नातून ही योजना मंजुरीस गेली आणि मंजूर झाली. ही योजना मंजूर झाल्याच्या नंतर या योजनेचं काम अतिशय जलद गतीने करण्याचा प्रयत्न केला आणि सहा किलोमीटर गोदावरी पात्रातून गावामध्ये पाईपलाईन आणण्यासाठी जायकवाडी एरियामध्ये आपला परिसर असल्यामुळे, जायकवाडीच्या पाण्याखाली आपल्याकडं परि परिसर असल्यामुळे, आपल्याकडे जलसिंचन असल्यामुळे, ऊसाची शेती असल्यामुळं तिथून आपल्याला मार्ग काढण्यामध्ये अथक प्रयत्न करावे लागले. मी त्या संबंधित सहा किलोमीटरच्या तपे लिमगाव, दत्तबाग, शिवणगाव येथील शेतकऱ्याचे ऋण मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ही योजना आपली गावापर्यंत पाईपलाईन आली, टाकीचं ह्याचं काम झालं, गावांतर्गत नळ कनेक्शनचं काम झालं. परंतु हे काम चालत असताना ज्या शासनाच्या याच्यामध्ये ज्या निवडणुका असतात त्या निवडणुका लागल्या, ती लोकसभेची असो, ती विधानसभेची असो, ते कुठलीही निवडणूक असली तर आचारसंहिता असते. त्या आचारसंहितेच्या काळात आणि नंतर शासनाने जे कोर्टाचा स्टे दिला सहा महिन्याचा जलजीवनला, त्या काळात ह्या योजना त्या पिरियडमध्ये बंद राहिल्यामुळं वर्ष आणि दीड वर्षाचा कालावधी आपल्याला लेट झाला. माझ्या पहिल्या जाहीरनाम्यामध्ये होतं की मी गावामध्ये जलजीवन योजना आणीन, ती आणली. आज दुसऱ्या वेळेस सरपंच म्हणून मी सुनील बालासाहेब तौर, उपसरपंच म्हणून दयानंद गोबरे आणि आज ह्या बॉडीचे सर्व मेंबर यांच्या समोर ही योजना आज गावात कार्यान्वित नाही असा प्रश्न पडलेला आहे आणि तो शंभर टक्के खरा आहे. याबद्दल हे निवेदन, उपोषण हे असं आपला ठरलं. आणि आज काल आत्ता सभापतींनी सांगितलं की आमदार साहेबाला भेटल्याच्या नंतर जी चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगाने आणि कपिलजी आडागळे यांच्या निवेदनाने आज ही बैठक घडून आली. याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी बैठक झाली होती, त्याच्यातले तीस टक्के कामं पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न गुत्तेदार यांनी केलेला आहे. गोरक्षनाथ कंस्ट्रक्शन व्यासपोच्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलेले आहे, परंतु आपण तिथपर्यंत जाऊ शकलो नाही. परंतु आज त्यांनी आपल्याला आश्वासित केले की आम्ही हे पंचवीस मेपर्यंत काम करून देऊ. सगळ्यात महत्त्वाचा विषय आज या मीटिंगच्याद्वारे मी टाकरवण गावकऱ्याची जाहीर माफी मागतो की मी आज ग्रामपंचायतीच्या मार्फत तुम्हाला पाणी देऊ शकलो नाही, हे एकशे एक टक्का खरं आहे, यात काही खोटं नाही. परंतु अनेक अडचणी आहेत. आपल्याला सुपर लाईट म्हणजे चोवीस तास लाईट, सुपर लाईटचा अर्थ असा होतो ही चोवीस तास लाईट आपल्याला उपलब्ध नसल्यामुळं आपल्याला पाण्याची अडचण येते. आज गेल्या दोन महिन्यापासून आपण लाईटची परिस्थिती बघतो की ओव्हरलोड होण्यामुळं लाईट बंद राहायला लागली आणि त्याच्यामुळं आपल्या टाकीत पाणी पडायला वेळ लागायला आणि आपण ते डिस्ट्रीब्युटर करू शकणार. परंतु आपलं पाणी वाटप हे चालू आहे, पण त्या नळ कनेक्शनमध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्याचे त्याच्या दुरुस्त्या करणं हे त्यांनी आश्वासित केलेलं आहे. परंतु मला सबंध सभागृहाला, सबंध गावकऱ्याला एक सांगायचं आहे की ह्या योजनेमध्ये बोगस हा शब्द ते सगळ्यांनी काढून टाकावा. कारण सरपंच नात्याने मी सांगतो, सरपंचाच्या अधिकाराने मी सांगतो की बोगस हे कार्यक्रम शब्द हा माझ्या ग्रामपंचायतीला लागू होत नाही. कुठल्याही गुत्तेदाराला आपण पाठीशी घातलेलं नाही. आपल्या मला आनंदाने सांगा वाटतं की ही पाच कोटी सदुसष्ट लाखाची योजना टाकरूंसाठी, दुसरी एक योजना फुलसिंग नगर वाणीमळ तंड्यासाठी, ती पण आपलं टाकीचं कामच फक्त राहिले आणि पाईपलाईनचं जलकुंभ झालेले आहेत, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहे, ते काम आपलं चालू आहे. आपल्या एका गावामध्ये तीन योजना या ग्रामपंचायतीने मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यामुळं बोगस हा शब्द कोणाच्याही जरी मनात असला ते काढून टाकावा सरपंच नात्याने. माझे वडील बंधू वसीम पटेल, आपले गणपतराव आरबे साहेब, शफीभाई इनामदार, लक्ष्मण आबा लवाळे हे सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय एस एफ I असेल, सर्व पक्षीय नेत्याला सोबत घेऊन आम आपल्या आंबेडकर जयंती दिवशी कालच्या आम्ही बैठक घेतली आणि त्या बैठकीत मी ग्रामपंचायतीला बोलून त्यांना आश्वासित केलं की बाबा आपल्याला हे योजनेमध्ये तुम्हाला काय त्रुटी वाटतात त्या मला निसंकोच मनाने सांगा आणि त्या निसंकोच मता ठरवा आणि ते ठरवून आपण सर्वजणांची बैठक घेऊन आता सध्याचे आमदार माननीय विजयसिंह पंडित यांना आपण अमरसिंह भैया पंडित यांना आपण काल त्यांना निवेदन दिलं, त्यांच्याकडून बैठकीचा वेळ घेतला, त्यांनी काल वेळ दिला. परंतु मला एक खंत वाटली की ते वेळ दिला असताना आपण गावकरी आणि ग्रामपंचायत नात्याने वेळ दिली होती. असंख्य मेंबरला राजकीय समीकरण वाटलं म्हणून ते माझ्यासोबत आले नाही, पण ते आज मी त्यांचं अभिनंदन करतो. आज ते सभागृहात आहेत, कारण ज्यावेळेस आपल्याला योजना एखादी कार्यान्वित करावी लागते त्यावेळेस आपल्याला तो आमदार आपला मतदारसंघाचा आमदार असतो. या अगोदर आपल्या मतदारसंघाचे आमदार लक्ष्मण अण्णा पवार होते, त्यांच्याकडे जाण्यासाठी आम्ही निसंकोच जात होतो, कधीच अडकत नव्हतो, कारण आपल्या गावाचं भलं करण्यासाठी आपल्याला पक्ष आणि गट तट बघायचा नाही. आणि मी नम्रपणे गावकऱ्यांना विनंती करतो आणि जाहीर माफी मागतो की मी ही योजना कार्यान्वित करून घेऊ शकलो नाही, कारण माझ्या जाहीरनाम्यातही करून घेऊ शकलो नाही. त्याला फक्त आणि फक्त लाईटचा प्रॉब्लेम आहे. ह्या वरिष्ठ आमदार साहेबाच्या ह्यानी ते प्रश्न मिटल आणि ही योजना काय ग्रामपंचायत कुठलंच काम बोगस होणार नाही. विद्या कपिल आडागळे ग्रामपंचायत सदस्य यांच्या पतीने जी तक्रार केली ती पण अयोग्य नव्हती. त्याही व्यक्तीला कुठली लाच लुचपत घेण्यासाठी त्यांनी तक्रार केलेली नव्हती. त्या संदर्भात आम्ही लाईव्ह करतो की आज आम्ही त्यांच्या संमतीने उद्या येणाऱ्या एक तारखेचं जे आमचं उपोषण आहे हे आम्ही पंचवीस तारखेपर्यंत पाठीमागे घेतलेलं आहे. ग्रामपंचायत टाकरवनचं काम व्यापकोचे अधिकारी असो, जिल्हा परिषदेचे अधिकारी असो, अगर संबंधित गुत्तेदार असो आणि सरपंच उपसरपंच म्हणून आम्ही असो, आम्ही हे लवकरात लवकर प्रयत्न करू. आणि हे जर काम पूर्ण नाही झालं तर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला जिल्हा म्हणजे येणाऱ्या पंधरा ऑगस्टला जी माझ्या अनेक सहकार्याच्या गावकऱ्याच्या मनात शंका आहे की बाबा आपली जर योजना तोपर्यंत झाली नाही, जर पाऊस पडला, पाऊस पावसाळा, हिव हिवाळा आणि ऊन उन्हाळा हे तीन ऋतू आहेत ना, आणि आपल्याला सगळ्या ऋतूमध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला ती योजना फक्त उन्हाळ्यापुरती थोडी चालू करायची की अखंड ह्या मायबापाचा मा आई माय बहिणीचा भांडा खाली उतरावा म्हणून आपण हे प्रयत्न करीत असतो. शंभर टक्के खरे ते काम करीत असताना मी दिलगिरी व्यक्त करतो, आपण पाठीमागे राहिलो. पण जर हे काम पूर्ण नाही झालं तर मी आमदार साहेबाला विनंती करीन, दोन्ही आमदाराला, माजलगावच्या बी करीन आणि गेवराचे करीन, माझ्या गावचे माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी सभापती, रनिंग पदाधिकारी सगळ्याला सोबत घेऊन येणाऱ्या पंधरा ऑगस्टपर्यंत माझी योजना जर कार्यान्वित नाही झाली तर मी जिल्हा परिषद विभाग बीड यांना आश्वासित करून ग्रामपंचायत टाकरून येथे आत्मदहन करीन. त्याच्यामुळं बोगस हा शब्द माझ्या ग्रामपंचायतला लागू होत नाही, मी ते खोडून टाकतो आणि येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या आत सर्वांच्या सहकार्याने या तिन्ही योजना चालू करून गावातील मायबाप जनतेला शंभर टक्के पाणी देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.